लेखक एक बरे भाऊी आमच्या मधले ज्येष्ठ आर पी एस सर तसेच मातेच्या सकल उपस्थित आमचे लायन्स सिनियल लाईन्स पर या हेतून राज्य दिसाच्या निमित्तान

सगळ्या कोकणीच्या ज्या ज्या वाटाणात जसं पुढे आमचं काणकोणात भीतर आरबीएस बी एस बाब सबंध आपल्याला प्रोडक्शन दिला तसं आमचं साखरेचं सदानंद बाब सबंध गोयात ते आज पुढे साखरेकार नाचतात आणि गिरयतात तसं आमचं गोयात आज एक दोन काय टेस्ट क्रांती दीस पळयला सगळे जे जे कोंकणी खातीर बरे दीस आयला जितले वायट दीस आयलात ते सगळ्या

अड़तीस वर्षा राजभास कायदो चाली क्या लगना वो प्रश्न वो एक तारीख तुझे जो तर तो कितने से प्रश्न हम उतार लो बच्चे अध्यक्ष फक्त एक कार्यक्रम आसो सुत्रदार कंपेरर आने त्याची कविता गाजतात सगळ्या असं आमचं श्रीस्थळ राव बाब जयेश गाव गायक खची कविता बंद कुडीत तुमच्या देखील सादर करता बंद कुडीत देव द पहिली बेष्टोच वडापना आशिल्लो एक भाषणां फात पहिली बेष्टोच वडापना आशिल्लो एक फातर भाषणां फात जेलाच खाखणदार जाटेलाच खाखणदार

सुंदर अशा गोयात मजा कोकणी ते भरी फुलकरी सुंदर अशा गोयात मजा कोकणी ते भरी फुलकरी तिका इंसावाचे लय कोणी केले प्रयत्न तिका इंसावाचे लय कोणी केले प्रयत्न तरी कोकणी ते कोणीची राजभास सुंदरी गरी कोकणी ते कोणीची राजभास सुंदरी कोकणी एक भ्रष्ट बोली कोकणी मराठीची बोली मराठी भाषून करी कोकणी एक भ्रष्ट बोली कोकणी ती मराठीची बोली मराठी पात्र वाचले मराठी सभोज्य

सातच्या आत घराचा एक सुपर काम आहे हेडवका सातच्या आत घराचा एक सुपर काम आहे हेडवका ऑर्डर काढला पाहिजे मजा सापडला तिच्या जाणा ताटात काहीच पडचे ना ताटात काहीच पडचे ना रावचे पडतले उपाशी ताटात काहीच पडचे ना रावचे पडतले उपाशी भुईडी पोई दिला मजा जाणती झाले लागची मौस ताटात काहीच पडचे ना रावचे पडतले उपाशी भुईडी पोई दिला मजा जाणती झाले लागची मौशी वाट्यातला ते पतनाचे मौस <medida आझेड़ा> <नाथ। slip Traffic> um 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 तुका शाळेचा वाह किती सुंदर अक्षराची ओळख आपण तुम्ही वाजवत आहात तर शमी चाळ एकदम लाइन्सवर वाजतो आणि आठजले लाइन्सवर वाजतो ती घोषणास लाइन्सवर आम्ही सरळ मोमेंटस करतो आणि काळजी घेते बरेच तर स्वामी लागी पे बरे गणेश प्रसन्न असेल आणि म्हणून आम्ही की प्रत्येक

शिक्षणातील सपना तर फक्त राज्य पळेता शिक्षणातील सपना तर फक्त राज्य पळेता वसपात वेळा शाळेत म्हण एकलो सुलभ करेता वसपात तितलो शाळेत काय बाबो म्हणजे सांगितले पगार तर वाटत असलो पुस्तकात पुरीसपणाचे उरी नंतर पुरी पुरी संस्कृतीचे कोणते सदर्स पाहतात पिढ्यांचे पिढ्यो एकेच घरात मोगाच्या सर उत्सव लोग विदा जो परंपरा त्याग मानी हुई है खबर शांत शांत सभावादी हो सुना का शांत सभावादी हो सुना का त्याग सुस्तो जिन्हें त्याग शिवा को दो ना का त्याग शांत के बाद तथा सुबह की नाचा दुनिया मापता घर तारा तथा उमर लावा या शांत दयाच्या खोल तळा चालू असा एक समुद्र थळ हो इतलें सांगता प्रसंगा खूब सुंदर अशें आमचें अभ्यास कस सांबाळें बी हे जे एकत बसता तेंचे मुखार तितलोसो ते समुदाय तरी उडयलो गावप आनी